ज्ञानाचा पेपर बघतोय. जबरदस्त असा रिस्पॉन्स तुमचा आहे. खूप सारे जण हे बघतायत पेपर आणि बऱ्याच जणांचे पेपर झाले, ते म्हटले की या सराव पेपरमधले खूप सारे प्रश्न आले, जे आता तुमचे आरोग्य भरतीचे पेपर होत आहेत त्याच्यामध्ये खूप साऱ्या जणांचे मला रिप्लाय आहेत, मेसेज आहेत. चला, फायदा होत असेल आणि होणार आहे. मागच्या पेपरला नसेल झाला, पुढच्या पेपरला होईल. फार कंबाईनपासून ते आरोग्य भरती, पोलीस, सरळ सेवा, तलाठी सगळे पेपर्स आगामी काळात जे होणार आहे 2024 आणि 25मध्ये, त्यासाठी मला वाटतं हे सेशन उपयुक्त आहे. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. तुम्हाला गुरुपौर्णिमा निमित्त आपण Abhyas Katta ॲपवर ऑफर आणलेली आहे. ऑफ 100 नावाचा कुपन कोड तुम्हाला यूज करायचा आहे. जे नवीन विद्यार्थी जॉईन होत आहेत तुम्हाला प्रत्येक कोर्सवर 100 रुपये त्या ठिकाणी डिस्काउंट भेटणार आहे आणि निश्चितपणे त्याचा आपले जे होतकरू विद्यार्थी आहे, गरजू विद्यार्थी आहेत त्यांना फायदा होईल असं मला वाटतं. 50 प्रश्न बघायचे. Abhyas Katta ॲपवर या PDF मी तुम्हाला अपलोड करतोय. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. दार्जिलिंग आणि सिक्कीम या प्रदेशातील हिमालय पर्वतरांगांची दिशा कोणती आहे? बघा, दार्जिलिंग म्हटल्यावर कोणतं राज्य? प्रश्न सोपा विचारतो. सिक्कीम तर राज्य माहिती आहे तुम्हाला. त्या ठिकाणच्या ज्या हिमालयातल्या पर्वतरांगा आहेत त्या कशा पद्धतीने पसरलेल्या आहेत, म्हणजे अशा उभ्या पसरल्या आहे, आडव्या पसरल्या आहे, बघा की अशा पद्धतीने पसरलेले आहेत. तुम्हाला दिलं उत्तर, दक्षिण, वायव्य, आग्नेय, पूर्व, पश्चिम, नैऋत्य, वायव्य. उत्तर सांगायचं, चला पटकन. मित्रांनो, त्या पूर्वेकडून पश्चिमेकडे पसरलेले आहे, पूर्व पश्चिम अशा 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 स्वरूपात त्या पसरलेल्या आहेत. बघा, दार्जिलिंग आणि सिक्कीम बद्दल आपण बोलतोय. 2011ची जनगणना आहे. महाराष्ट्र सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या राज्यामध्ये कितवा आहे? टॉपचे 3 राज्य तर तुम्हाला माहीत असलेच पाहिजे असं मला वाटतं लोकसंख्येच्या बाबतीत. पहिलं राज्य कोणतं? तो एक जनरल प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे. महाराष्ट्र 2 नंबरचं राज्य होतं तेव्हा 11 कोटी 23 लाखाच्या आसपास लोकसंख्या होती, आता ती वाढलेली आहे. एक्झिम बँक ऑफ इंडियाने तिचं कार्य कोणत्या वर्षापासून सुरू केलं? बघा, एक्झिम ह्याच्यामधलं जे EX आहे ना हे एक्सपोर्टसाठी आहे आणि IM जे आहे ना ते इम्पोर्टसाठी आहे. आपल्या देशातली जी आयात निर्यात होते ना त्या संदर्भात काम करणारी ही संस्था आहे एक्झिम बँक नावाची.
यस, पोलीस भरतीतले प्रश्न सुद्धा आपण घेणार आहोत. उद्या 2 दिवस आपली परीक्षा उद्या आता ग्रामसेवक आरोग्याची पेपर झाली की आपण तीही घेणार आहोत. बघा 1978, 76, 82, 80 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि मित्रांनो 1982 पासून एक्झिम बँक सुरू झाली आहे, माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय, राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त किती नामनिर्देशित सदस्य असतात? बघा 6, 2, 12, 10. राज्यसभा असू द्या, विधान परिषद असू द्या, कोण करतं? राज्यसभेमध्ये राष्ट्रपती, विधानसभेत विधान परिषदेमध्ये राज्यपाल. सदस्य 12चे, तिथे प्रॉब्लेम नाही. सत्यशोधक समाजाच्या स्थापनेशी कोणाचा संबंध आहे? बघा हा खूप सोपा प्रश्न आहे. सत्यशोधक समाजाच्या तुम्हाला शाखा विचारलेल्या आहेत, त्या संदर्भातले कार्यकर्ते विचारलेले आहेत. हा सोपा आहे, महात्मा फुले. हा इथे मी प्रश्न विचारतो की कधी स्थापन झाला, कोठे स्थापन झाला. 2 प्रश्न तुमच्यासाठी, ज्यांना हे माहिती आहे त्यांच्यासाठी अतिरिक्त उत्तर देता आली पाहिजेत तुम्हाला. बघूया किती जण देतात. कोणतं विधान बरोबर आहे? राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिपरिषद यांची मिळून महाराष्ट्राची कार्यकारिणी तयार होते. त्याला दुसरा एक शब्द असा आहे, कार्यकारी मंडळ. बघा कालच्या एक कोणत्या तरी सेशनमध्ये अशा पद्धतीचा एक प्रश्न आलेला आहे, तेव्हा मी तुम्हाला समजावलं. एक असतं कार्यकारी मंडळ, दुसरं असतं कायदे मंडळ, तिसरं असतं न्यायमंडळ. 3 स्तंभ आहे. विधान परिषद कधीच पूर्णपणे विसर्जित होत नाही असं म्हटलेलं आहे. 6 नंबरचा प्रश्न आहे. पहिलं, कार्यकारिणीमध्ये राज्यपाल आहे, मुख्यमंत्री आहे आणि मंत्रिपरिषद आहे, बरोबर आहे. आणि कधीच विसर्जित होत नाही पूर्णपणे, म्हणजे इथे 1 ते 3 सदस्य हे दर 2 वर्षाने नव्याने येत असतात आणि पहिले रिटायर होत असतात. हा, ती विधानसभेने ठरावच केला, ती विधान परिषद नकोच असं म्हटलं, तो विषय वेगळा आहे. पण अशी पूर्णपणे बरखास्त होत नाही विधानसभेसारखी, चला 5 वर्षांनी अशा निवडणुका, तसं नाहीये. विधान परिषदेमध्ये ते एक स्थैर्य आपल्याला दिसून येतं. महात्मा ज्योतिबा फुले यांची पुस्तकं तुम्हाला माहीत असली पाहिजे. बघा कोणतं लिहिलं ना आहे म्हटलंय बघा, ब्राह्मणाची कसब, साधना, सती, अमृतम, कुरिशिनी रात्री. महात्मा ज्योतिबा फुले पुस्तक आपल्याला माहित आहे, चुकणार नाहीये तुम्ही कोणीच. इथे ब्राह्मणाचं कसब आहे. पुढे कोणत्या नावाने ओळखला जाणाऱ्या शब्दासाठी संस्कृत पर्याय दाखवणारा शब्दकोश तयार करण्यात आला? पर्शियन, फ्रेंच, प्राकृत, अरबी. 8 नंबरचा प्रश्न थोडा वेगळा आहे, हटके आहे. पर्शियनसाठी तो तयार केला होता संस्कृत, कारण पारसी भाषा ही बऱ्यापैकी तेव्हा वापरली जायची आपल्याकडे भारतामध्ये. आता महाराष्ट्रातला सर्वात लहान आणि सर्वात मोठा जिल्हा तुम्हाला माहीत असला पाहिजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. आणि दुसरं तुम्हाला लोकसंख्या विचारली तर त्या बाबतीत सुद्धा सांगता आलं पाहिजे, सगळ्यात मोठा लोकसंख्येच्या दृष्टीने आणि सर्वात लहान लोकसंख्येच्या दृष्टीने असलेला जिल्हा.
चला उत्तर देता आली पाहिजेत, उत्तर द्यायचं आहे. बघा, सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा जो आहे तो मुंबई शहर आहे. आता मुंबई शहरचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न तुम्हाला विचारला तर तुमचं उत्तर आलं पाहिजे. मुंबई शहर या जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती? पटकन उत्तर द्यायचं. सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर आहे. अहमदनगरचं सुद्धा क्षेत्रफळ तुम्हाला माहीत असलं पाहिजे. भारताची 2011ची जनगणना आहे. महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर तुम्हाला विचारलेले आहे, ते सांगायचे 902, 959, 929, 912. भारताचीही माहीत असावे आणि महाराष्ट्राची सुद्धा माहीत असावे. चला उत्तर द्यायचं आहे. लिंग गुणोत्तरावरचा हा प्रश्न आहे, उत्तर द्यायचा आहे. यस, सर्वात मोठा जिल्हा, लिंग गुणोत्तरावरचं उत्तर तर तुमचं येणारे पाठ आहे. 2011 तुमच्यासाठी सोपं झालंय, जनगणनाच होत नाहीये पुढची, त्याच्यामुळे हे आकडे लक्षात ठेवायला 10 वर्ष झाली, आता तुमचे पाठ होऊन गेले आहेत सगळे. कोणतं अभयारण्य आहे महाराष्ट्र राज्याच्या दक्षिणेकडील भागातील एक हिरवळीचं क्षेत्र, ग्रीन ओयासिस असून वन्यजीव आणि जैवविविधता संवर्धनाच्या दृष्टीने महत्वाचं आहे. हिरवळीचं क्षेत्र ज्याला म्हटलेलं आहे ते महत्वाचं आहे वन्यजीवासाठी आणि जैवविविधता संवर्धनासाठी. उमरेड, कहांडळा, कोयना, टिपेश्वर, तोरणमाळ. दक्षिण भागातलं म्हटलेलं आहे, महाराष्ट्राच्या दक्षिण भागातलं म्हटलेलं आहे. शब्द महत्वाचे आणि त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. महाराष्ट्रातल्या दक्षिण भागातलं टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य आहे जे हिरवळीचं क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. मला उत्तर द्यायचं की हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चला बघूया. बघा, असे प्रश्न येतात, आलेले आहेत. कोणते सजीव सूक्ष्मजीव आहेत ज्यांचं सेवन केल्यावर शरीराला लावल्यावर आरोग्याला लाभ मिळतो? गैरवाहक, प्रोबायोटिक, सदिश, नॉन पॅथोजेन्स. बघा, चांगले आहे ते, मानवी शरीरासाठी चांगले. 12 नंबरचा प्रश्न आहे. सदिश सूक्ष्मजीव आहेत जे शरीराला लावले किंवा त्याचं सेवन केलं तर आपल्याला फायदा होतो. पुढे जातोय, कोणतं विधान बरोबर आहे? बघा, तालुक्यात शांतता आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारांची असते. तहसीलदार तालुक्याच्या ठिकाणी शांतता सुव्यवस्था राखायची का कायदा सुव्यवस्था असंही म्हणतो आम्ही, ते न्यायिक अधिकारी आहेत. सामाजिक स्तरावरचे संघर्ष सोडवण्याचं कार्य ते करतात. तहसीलदारांबद्दल हे विधान आहे.
पहिला मुद्दा तुम्ही म्हणाल कायदा आणि सुव्यवस्था राखायची आहे, हे तर पोलिसांचं कार्य आहे, त्या त्या ठिकाणच्या यांचं कार्य आहे, पोलीस निरीक्षकांचं कार्य असेल, पण त्यांच्याही वरती तहसीलदार आहे, म्हणून हे विधान बरोबर आहे. तुम्ही काही उद्या कुठे तालुक्यामध्ये जाळपोळ होऊ द्या, एखादी मोठी नुकसानकारक घटना होऊ द्या, आपण बघतो एखादा मोठा अपघात होऊ द्या, तहसीलदारांना त्या ठिकाणी भेट द्यावी लागते. पोलीस त्यांच्या कंट्रोलमध्ये आहेत, त्या ठिकाणचं कोणते किती मोठं पोलीस स्टेशन असू द्या. आणि दुसरं ते न्यायिक अधिकारी, न्यायिक दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी असं सुद्धा आम्ही त्यांना म्हणतो. यस, दोन्ही बरोबर आहे, दोन्ही विधानं बरोबर आहे. 13चं उत्तर 4 आलं पाहिजे. पुढे ओणम हा सण आहे, अनेक वेळा विचारला गेला आहे. कोणत्या राज्यातला सर्वात मोठा सण आहे? बघा, केरळ, कर्नाटक, आंध्र, तामिळनाडू. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ओणम म्हणलं की केरळ चुकणार नाही. कोणत्या व्यक्तीने बुधभूषणम नावाचा ग्रंथ लिहिला? छत्रपती संभाजी महाराज, व्यंकोजी राजे, बहिर्जी नाईक, छत्रपती शिवाजी महाराज. बुधभूषणम तो कोणत्या भाषेमध्ये होता हा एक वेगळा प्रश्न तयार होतो. तो कधी लिहिला हा एक प्रश्न तयार होतो. कितव्या वर्षी लिहिला हा एक प्रश्न, अनेक प्रश्न या ठिकाणी तयार होतात. बुधभूषणम छत्रपती संभाजी महाराजांचा ग्रंथ आहे. पुढे जातोय आपण. खालीलपैकी कोणत्या सातवाहन राज्याचं वर्णन हे त्रिसमुद्र तो पीतवाहन असं केलेलं आहे? तुम्ही जर क्रमिक पुस्तक वाचले असतील प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासासंदर्भातले, तर त्रिसमुद्र तोय पीतवाहन कोणता सातवाहन राजा? यज्ञश्री, शिवस्कंद, गौतमीपुत्र सातकर्णी, सिमुक. प्रश्न आले या सातवाहन राजांवर प्रश्न आलेले आहेत. 16 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. तो राजा गौतमीपुत्र सातकर्णी आहे, लक्षात ठेवा. एखाद्या व्यक्तीचं प्रकरण पुनरावलोकनासाठी सल्लागार मंडळासमोर आणण्यापूर्वी त्याला किंवा तिला किती काळ प्रतिबंधात्मक स्थानबद्ध ठेवता येते? प्रतिबंधात्मक स्थानबद्धता म्हणजे काय? एखाद्या व्यक्ती आपल्याला माहिती आहे गुन्हेगारी पार्श्वभूमीची आहे, काहीतरी गुन्हा करू शकते, अशांतता पसरवू शकते, तिला डायरेक्ट ताब्यात घेण्याचा अधिकार पोलिसांना आहे. मग पण ताब्यात घेतल्यावर त्यांना त्याला आणावं लागेल कुठेतरी त्या मंडळासमोर की खरोखर याला आम्ही ताब्यात घेतलंय आणि याच्याकडून असं घडतंय, सिद्ध करावं लागेल. नाही झालं तर सोडून द्यावं लागेल. 17 नंबरचा प्रश्न आहे, 3 महिन्यापर्यंत प्रतिबंधात्मक स्थानबद्ध ठेवता येतं. कोणत्या राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? सॉरी, राज्य विधिमंडळाचं अधिवेशन. किती अधिवेशनं झाली पाहिजे कमीत कमी राज्य विधिमंडळाची? माहिती आहे, अधिवेशनं झाली पाहिजे. अधिवेशन काळामध्ये वेगवेगळे कायदे मंजूर केले जातात. आता हे बोलावतो कोण? हा बोलावणं वेगळं आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण असतात तो एक वेगळा प्रश्न आहे. दोन प्रश्न वेगवेगळे. राज्याचे राज्यपाल अधिवेशन बोलवतात, अध्यक्ष त्या ठिकाणचे त्या विधानसभेचे सभापती जे आहेत ते असतात. ओके, पुढे जातोय.
पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना खूप जास्त फायदा या आपल्या लेक्चरचा झालेला आहे. खूप चांगली स्कोर आली पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांची, खूप सारे जण पोलीस होणार आहे ज्यांनी मेहनत घेतली. बघा, गुरुपौर्णिमा निमित्त Abhyas Katta ॲपवर तुम्हाला ऑफ 100 नावाची ऑफर आपण आणलेली आहे. आज दिवसभर आणि उद्या सुद्धा ती राहील, उद्या कमी होईल, 50वर जाईल, पण आज ऑफ 100. ग्रामसेवक भरती, तलाठी भरती, पोलीस भरती, पुढे ज्यांना तयारी करायची त्यांच्यासाठी सरळ सेवाची सुपर बॅच आहे सगळ्या परीक्षांसाठी. आता आपण Abhyas Katta ॲपवर जॉब अलर्ट नावाचं एक नवीन फोल्डर तयार केलं आहे, जॉब अलर्ट. त्यामध्ये तुम्हाला नवीन जाहिराती भेटतील, रिझल्ट भेटतील आणि ॲडमिट कार्ड्स जे येत आहेत त्याच्या लिंक्स भेटतील, सगळे अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी भेटतील. करंट अफेअर्सचं फ्रीमधलं खूप सारं मटेरियल, त्याच्यासाठी आपण करंट अफेअर्स नावाचं एक फोल्डर नवीन आणलेलं आहे, ती टाईलच आणलेली आहे करंट अफेअर्स. त्याच्यानंतर स्टडी मटेरियल खूप सारं तुम्हाला आपण फ्रीमधलं देतोय, स्टडी मटेरियल आणि टेस्ट पेपरसुद्धा फ्रीमध्ये खूप सारे देतो आहे. किमान ते जरी तुम्ही सोडवले तरी एक दिशा तुमच्या अभ्यासाला भेटणार आहे. पोलीस भरतीचं कट ऑफबद्दल मी जास्त बोलत नाही. ओके आकाश भाऊ, कट ऑफबद्दल बोलणं म्हणजे मला वाटतं जास्त त्यात काही नाही आहे. पेपर दिला, पुढे चालत राहा, चांगला स्कोर असेल, रिझल्ट येईल. तुम्ही किती तिथे म्हणजे काही विचार करून काही फायदा होणार नाही. त्याच्यामुळे एकदा पेपर दिला ना, विषय क्लोज, पुढे चालायचं, जास्त टाइमपास करायचा नाही तिथेच. उत्सुकता प्रत्येकाला असते ती, पण तिच्यावर जास्त वेळ घातला ना मग आपलं नुकसान होतं. मुलीच्या लग्नाचे वय 14 आणि मुलाचे 18. तसा तो बालविवाह प्रतिबंधक कायदा जो आणला तो कधी आणला? 1925, 29, 21, 36. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. तो 1929ला आला. 14 आणि 18 वय लक्षात राहू दे. महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळाची स्थापना कधी केली? 2003, 7, 8, 5. फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळ. बघा 20 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे, जमलं पाहिजे. मित्रांनो या ठिकाणी 2005ला ही स्थापना होती आहे. रुक्मिणी देवी अरुणा दळे कोणत्या नृत्यासाठी? बघा हे नृत्याचे नृत्य तुम्हाला विचारले गेलेले आहेत. भरतनाट्यम, कथकली, कथ्थक, ओडिसी. 21 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. रुक्मिणी देवी अरुणा दळे भरतनाट्यमसाठी प्रसिद्ध नृत्यांगना. नंदी कोलू कोणत्या राज्याची पारंपरिक नृत्य आहे? बघा नंदी कोलू, केरळ, गोवा, कर्नाटक, ओडिशा.
22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नंदी कोलू, थोडा हटके वेगळा प्रश्न आहे. कर्नाटकचं हे नृत्य या ठिकाणी आहे पारंपरिक. बरं, महाराष्ट्राचं कोणतं नृत्य सगळ्यांना माहिती आहे पाहिजे, माहीत पाहिजे. मराठी लेखिका नंदा खरे त्यांची कादंबरी गाजलेली. काही तर तुम्हाला कट करता येतात. कोसला तुम्हाला माहिती आहे कोणाची, उपरा माहिती आहे, माहिती आहे, ज्या माहिती त्या कट करा ना, सरळ जे माहिती ते कट करा. नंदा खरे यांची उद्या नावाची कादंबरी. भारतातील प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धत जी आहे याच्यातून कोणाची निवड केली जात नाही? पंतप्रधान, विधान परिषद सदस्य, राज्यसभा सदस्य, राष्ट्रपती. प्रमाणशीर प्रतिनिधित्व. एकल संक्रमण मतदान पद्धती असा त्याला एक शब्द आहे. काय? एकल संक्रमण, एकल संक्रमण मतदान पद्धती हा एक त्याला शब्द आहे. कोणाकोणासाठी वापरली जाते? थोडीशी किचकट आहे पण वापरतात. पंतप्रधानांसाठी नाही, इथे जर सरळ सरळ खासदार निवडून येतात ती एकाची निवड करतात. विधान परिषद, राज्यसभा, राष्ट्रपती यांच्यासाठी ही वापरली जाते. मल्लप्पा धनशेट्टी ज्यांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली, कोणत्या सत्याग्रहाचे नेतृत्व त्यांनी केले होते? आता मल्लप्पा धनशेट्टी आणि त्यांच्यासोबत आणखी तिघ जण आहे, त्या चारींचे नाव आम्हाला माहीत असले पाहिजे. ते सोलापूरचं जे सत्याग्रह आहे त्या ठिकाणचे सोलापूर सत्याग्रह. मला यांचे सहकारी सांगा आणखी तिघ जण, तिघातले एक दोन तर माहीत असेल ना, जे माहिती ते सांगा, सांगता आलं पाहिजे. पुढे जातोय. मराठवाड्यातील जांब येथे असलेले रामदास स्वामी यांचं साहित्य कोणतं आहे? दासबोध, तिथे रचलं त्यांनी. अमृतानुभव, भावार्थ रामायण, भावार्थ दीपिका, या प्रत्येकाचं उत्तर आलं पाहिजे कोणाचं काय. आता हे रामदास स्वामी म्हटलं की दासबोध हे तुम्हाला माहिती आहे, पण अमृतानुभव कोणी लिहिलं, भावार्थ दीपिका कोणाचं, भावार्थ रामायण कोणाचं? 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेणारे सुरगाणा हे महाराष्ट्रातले कोणत्या जिल्ह्यातलं म्हणजे गाव आहे? सुरगाणा म्हटलं की तुम्हाला माहिती आहे. सुरगाणा सध्या म्हणजे तालुका आहे. 27 नंबरचा प्रश्न आहे, तालुक्याचं गाव आहे नाशिक. आता हे सध्या तेव्हा कोणत्या जिल्ह्यात होतं ते? नाशिकमध्ये. आता कुठे येते? नाशिकमध्येच आहे की वेगळ्या जिल्ह्यात आहे मला सांगा. उत्तर द्यायचं आहे बघू. गांधीजींनी भारतीय नागरिकांना कोणत्या तारखेला रौलेट कायद्याला अहिंसक विरोधी दिवस जसे की मानभंग आणि प्रार्थना हरताळ दिवस म्हणून पाळण्यास सांगितले होते? गांधीजी आहे, हरताळ पाळायचा आहे, स्ट्राईक पाळायचं आहे. 6 एप्रिल, 16 मे, 6 एप्रिल 1920 19 त्या दिवशी एक घटना घडलेली आहे, इतिहास प्रसिद्ध घटना घडली ती. कोणती घटना आहे ती, कधी घडली ती? 6 एप्रिल 1919 हा तो हरताळ दिवस होता. नागपुरात अधिवेशन होतंय, कोणतं होतंय आमचं विधिमंडळाचं? अर्थसंकल्पीय पावसाळी हिवाळी. नागपूर ही आमची उपराजधानी आहे.
तिथे अधिवेशन व्हावं हे कोणत्या कराराने ठरलं? हा एक वेगळा प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तर माहीत असणार आहेत. इथे होतं फक्त हिवाळी अधिवेशन. बघा वरती म्हणाल तर 3ला क्लिक करायची, पण खाली बघावं लागेल तुम्हाला, केवळ 3 2 नंबरला ऑप्शन आहे म्हणून गोल करायचा 2 वर. तशा चुका होतात म्हणून आम्हाला प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतात, सराव करावा लागतो. पुढे जातोय. बरोबर, जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन, अभिजी बरोबर उत्तर देत आहेत. मल्लप्पा धनशेट्टी सोबत आणखी जे होते ते मुघलांनी निजामाच्या राज्याची राजधानी असलेल्या अहमदनगरवर कधी आक्रमण केलं? निजाम आणि मुघल वेगळे. मुघल आक्रमण करतायत, कधी करतायत? 1595ला करतायत. बघा घटना कधीची. आलमी तबलिगी इज्तिमा म्हणतो आपण त्याला, जगातील एकमेव सर्वात मोठी धर्मसभा आयोजित केली जाते या नावाने. कुठे, कोणत्या राज्यात? 31 नंबरचा प्रश्न आहे, प्रश्न भारी आहे. आणि ती मध्य प्रदेशमध्ये आयोजित होती. आणि ती कोणत्या धर्माची असेल ती तुम्हाला लक्षात येईल कदाचित. दासबोध कोणाचे? रामदास स्वामींचे, रिपीट झालं. पश्चिम घाटामध्ये कोणता मलबार जायंट स्क्वेरलसाठी, शेकरूसाठी प्रसिद्ध आहे? मोठी खार म्हणतो आपण त्याला किंवा शेकरू म्हणतो. मला वाटतं या बाहेरांनी तुम्हाला सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. शेकरू, बस आपल्याला शेकरूच विचारेल. त्याचं इंग्रज नाव दिलं त्यांनी. शेकरू, सागरेश्वर, नागझिरा, बोर, भीमाशंकर कुठे आढळतं शेकरू? आला पाहिजे, उत्तर आलं पाहिजे. शेकरू खार आहे, मोठी खार असाही आपण तिला म्हणतो. 33 नंबरचा प्रश्न आहे आणि सगळ्यांना माहिती आहे भीमाशंकरमध्ये हिचं वास्तव्य आहे मुख्यत्वे. प्रजीव संघा, प्रोटोझोवा, बघा बरं याला मराठी शब्द काय दिला त्यांनी. याच्यामध्ये काय येतं? ॲस्परजिलस, पॅरामेशियम, स्पायरोगायरा, क्लॅमिडोमोनास. बघा बरं प्रोटोझोवाचं उदाहरण कोणतं आहे? विज्ञानावरचा प्रश्न आहे. प्रोटोझोवा उत्तर पाहिजे मला. प्रोटोझोवामध्ये ॲस्परजिलस येतं फक्त, बस. पुढे कोणता हिमालय करेवा निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? करेवा, करेवा कुठे तयार होतं? काश्मीर, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, हिमाचल. करेवा निर्मिती त्यासाठी प्रसिद्ध असलेला हिमालय कोणता? 36 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय. पटपट पटपट उत्तर आली पाहिजेत. अरुणाचल हिमालय जो आहे बघा, आता हे ना असे असे उभे उभे भागी बरं आहे. असं आपण त्याच्यामध्ये नद्या आहे, मग दोन्हींना तोडणाऱ्या नद्या एक, तोडणाऱ्या जोडणाऱ्या काय म्हणायचं ते म्हणा. पेशीचा एक भाग आहे जो सुसाईड बॅग म्हणून, आत्मघातकी पिशवी असा शब्द आहे त्याला. जमलं पाहिजे, ऑप्शनची गरज नको. मला वाटतं कालही आलं होतं का रे. सेंट्रोसोम्स, प्लास्टिड्स, लयकारिका, डिक्टिओझोम्स. आत्मघातकी पिशव्या किंवा सुसाईड बॅग आम्ही कशाला म्हणतोय? 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि आम्ही कशाला लयकारिकाला आम्ही आत्मघातकी पिशव्या असं म्हणतोय. चुकवायचं नाहीये. पुढे जातोय.
महाराष्ट्राची विधान परिषद काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे? बघा, किती राज्यामध्ये सध्या विधान परिषद आहे असा एक प्रश्न तुम्हाला वारंवार आलेला आहे आणि तो आता येईल. ते राज्य कोणते तेही माहीत असलं पाहिजे. बघा, विधान परिषदेबाबत दर 5 वर्षांनी ठराविक सदस्य निवृत्त होतात, त्यासाठी नव्याने निवडणुका घेऊन त्या रिक्त जागा भरल्या जातात. अध्यक्षांच्या नियंत्रणाखाली हे कार्य चालतं. दोन विधान आहे, दोन्हीची उत्तरं तुम्हाला आली पाहिजे. 37 नंबरचा प्रश्न आहे. बघा, तुम्हाला विचारलं काय, कोणतं विधान बरोबर आहे? आता दर 5 वर्षांनी ठराविक सदस्य निवृत्त होतात का, हे चुकलं. दर 2 वर्षांनी म्हटलेलो. बघा, त्या सदस्यांचा कालावधी किती असतो? 6 वर्ष असतो. त्यामुळे पहिलं विधान तर चुकलं. आणि इथे अध्यक्ष नाही, सभापती. इथे सभापती हा शब्द प्रयोग आहे. विधानसभेचे अध्यक्ष असतात, विधान परिषदेचे सभापती असतात. तिथे घोळ करू नका, दोन्ही बरोबर नाही. लहान लहान गोष्टी बरेच जण वाटतं हे सोपं आहे, सोपं नाही. इथे चुकतात तुम्ही, इथे चुकतात. जलजीवन मोहीम आहे. सरकार ग्रामीण भागातील सर्व कुटुंबांना घरगुती नळ जोडणीद्वारे पुरेसं पिण्याचं पाणी उपलब्ध देण्याची कल्पना आणत आहे. कधीपर्यंत सगळ्या कुटुंबांना आणणार आम्ही पिण्याचं पाणी? कधीपर्यंतचं टार्गेट आहे? 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. टार्गेट 2024 पर्यंतचं होतं. आलंय का तुमच्या सगळ्यांच्या घरी पाणी? बघा एकदा. राज्यघटना अस्पृश्यता नष्ट करणारं कलम आहे. मला वाटतं याचं उत्तर तुम्ही द्या, अस्पृश्यता. पुढे कोणता जिल्हा आहे जो औरंगाबाद विभागात येत नाही? छत्रपती संभाजीनगर विभागात येतच नाही. लातूर, बीड, उस्मानाबाद, सांगली. चुकणारा प्रश्न नाही हा. हे हलके सोपे, पण किमान प्रशासकीय विभाग तुम्हाला माहीत असेल तरच जमणार आहे. इथे सांगली येणार नाही. मग सांगली कोणत्या विभागात येतो ती मला सांगा. सांगलीचा प्रशासकीय मुख्यालय कोणतं? घटनात्मक संस्था कोणती नाहीये जिच्या घटनेमध्ये कलम पाहिजे तिला? कलमा आहे तिघांना, एकीला नाहीये. NCSC, UPSC, NITI Aayog, GST. आता UPSC सध्या चर्चेत आहे. UPSC मधलं ते पूजा खेडकर प्रकरण सध्या चर्चेत आहे. तुम्हाला परीक्षार्थी म्हणून ते माहीत असलं पाहिजे. आपण जेव्हा एखादी परीक्षा देतोय तेव्हा काही घोळगिळ करून जर त्या ठिकाणी पुढे जात असेल तर ते कधीतरी उघडकीस येऊ शकतं. त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स आपले व्यवस्थित असले पाहिजे. जे ओरिजिनल आहे आपण तेच केलं पाहिजे, कारण त्याचे रेकॉर्ड तयार होत जातं. तुम्ही म्हणाल आज आपण फसवलं आयोगाला, पण उद्या ते कधीही उघड होऊ शकतं, कधीही. त्याच्यामुळे जे आहे ते प्रामाणिकपणे करा, ओरिजिनल अभ्यास करा. मला एक जण म्हटला की चला काही पळवाट आहे का म्हणे सर हे होण्यासाठी? म्हटलं पळवाट वगैरे काही नाही, पळवाटीच्या नादालाच लागू नका. प्रामाणिकपणे अभ्यास करा, प्रामाणिकपणे अभ्यास करा आणि एकदम ओकेमध्ये कार्यक्रम करा, असं माझं मत असतं. या ठिकाणी बघा, NCSC, UPSC, GSTला कलम आहे, नीती आयोगाला नाही. नीती आयोग ही एका आदेशाने स्थापन झालेली संस्था आहे. पुणे जिल्ह्याच्या कोणत्या जिल्हाधिकाऱ्यांनी झिरो पेंडन्सी पॅटर्न आणला? फार गाजलेला आहे तो, म्हणजे काही फायली कोणाच्या पेंडिंगच राहणार नाही.
लखेना, देशपांडे, चहांदे, दळवी. लखेना पॅटर्न सुद्धा प्रसिद्ध आहे, बरोबर आहे, पण तो पुण्यासंदर्भातला होता का? 42 नंबरचा प्रश्न आहे. लखेना पॅटर्न हा नगरमधला होता. चंद्रकांत दळवी यांनी हा झिरो पेंडन्सी पॅटर्न पुण्यात आणला. सिन्नर संग्रहालय कोणते? आता सिन्नर माहीत पाहिजे, सिन्नरचा उल्लेख माझ्या बोलण्यात येत असतो कारण मी तिथे ग्रामसेवक होतो 3.5 वर्ष. सिन्नर कुठे आहे? सिन्नर हे नाशिकमध्ये आहे. कोणतं भारतातील नगर परिषदांचं अनिवार्य कार्य आहे? बघा, अनिवार्य कार्य आणि ऐच्छिक कार्य असे दोन कार्य असतात. ऐच्छिक म्हणजे केलं तर केलं, नाही केलं तर नाही केलं, काय कोणी विचारणार नाही, पण अनिवार्य करावेच लागतात. गुरांसाठी निवारा, नवीन रस्त्यांचं नियोजन, सांडपाण्याची विल्हेवाट, सार्वजनिक उद्यानं, याच्यातलं एक काम असं आहे ते करणंच आहे. दुसरे नाही केले तर कोणी काही म्हणणार नाही एका वेळेस, पण ते करावंच लागेल एक काम. कोणतं वाटतं तुम्हाला? सगळ्यात महत्त्वाचं काम असतं सांडपाण्याची विल्हेवाट, कारण हे फार अत्यावश्यक काम आहे. सांडपाण्याची विल्हेवाट नाही लावली तर तुम्हाला माहिती आहे काय होईल आरोग्याचं, म्हणजे सध्या तरी पावसाळ्यात काय हाल होतील ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पुढे कागीद नृत्य कोणत्या धर्माशी संबंधित आहे? बघा, हिंदू, ख्रिस्ती, जैन, बौद्ध. थोडा वेगळा प्रश्न आहे पण येऊ शकतात, माहीत असलं पाहिजे. या MCQs मधून आपण तेच शिकतो की नवीन नवीन आम्हाला काय माहीत होईल. 45 नंबरचा प्रश्न आहे. बौद्ध धर्माशी संबंधित हे कागीद नृत्य आहे. कोणतं पुस्तक आहे? संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करतं. मनाचे श्लोक, बुधभूषणम, भावार्थ दीपिका, दासबोध. संस्कृत भगवद्गीता आहे जिला मराठीमध्ये आणलं, सोप्या भाषेमध्ये मांडलं. 46 नंबरचा प्रश्न आहे. भावार्थ दीपिका म्हणून आम्ही त्याला ओळखतो. ऍसिड जे आहे शीतपेयामध्ये वापरलं जातं ते कोणतं? Carbonic, hydrochloric, ascorbic, formic. तुम्ही ते Thums Up, Mirinda, Sprite, Coca Cola, आणखी काय काय तुम्हाला माहीत असेल ते सगळं, ते जे शीतपेय आहे त्याच्यात जे वापरलं जातं ना ते कार्बोनिक आम्ल आहे. काय आहे ते? कार्बोनिक आम्ल आहे. बेडसे लेणी पुणे जिल्ह्यात आहे. बघा, बेडसे लेणी पुणे जिल्ह्यात आहे. आणि या गौतम बौद्ध लेणीचा एक समूह आहे ज्या इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील असू शकतात असं म्हटलंय. बेडसे लेणी बरोबर आहे का? लेण्यांवर प्रश्न तुम्हाला येतात आणि त्याचे उत्तरही तुम्हाला जमले पाहिजे. पहिलं पुणे जिल्ह्यात आहे का? यस. बौद्ध लेण्यांचा समूह आहे का? यस. पहिल्या शतकातील असू शकतात असं म्हटलं, यस. दोन्ही बरोबर. बेडसे लेणी पुणे जिल्हा, बौद्ध. मुंबईमध्ये 1848 परमहंस सभेची स्थापना कोणी केली? बघा, मुंबईमध्ये परमहंस सभा, मला वाटतं प्रश्न वारंवार आलेला आहे. भांडारकर, आत्माराम पांडुरंग, दादोबा पांडुरंग, महर्षी वीरा शिंदे. परमहंस सभा कधी? 1848. कोठे? मुंबईला. म्हणजे 2-3 प्रश्नांची उत्तर आपल्याला लगेच भेटली. कोणी? दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी. जागतिक बँक, आता हे आत्माराम पांडुरंग, दादोबा पांडुरंग दोघं जण भाऊ भाऊ आहे. जागतिक बँक आहे 2015 मध्ये आंतरराष्ट्रीय दारिद्र्यरेषा ठरवली होती किती? आता ही जागतिक बँक, वर्ल्ड बँक आहे, प्रश्न येऊ शकतो. नंतर काही बदल झाले का तेही बघायचे. $1.90 दिवसाला ही त्यांनी त्या ठिकाणी मर्यादा ठरवली होती. Abhyas Katta App आहे. गुरुपौर्णिमा निमित्त ऑफ 100 हा कुपन कोड तुम्हाला वापरायचा आहे आणि आपला अभ्यास सोपा करायचा आहे. State board, English, Marathi, GK, गणित बुद्धिमत्ता, कंबाईन, राज्यसेवा, सगळं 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 भेटणार या ठिकाणी तुम्हाला. करंट अफेअरचं वेगळं फोल्डर आणलं आहे, त्याच्यामध्ये करंटचे आम्ही नोट्स तुम्हाला देतोय, फ्रीमध्ये देतोय. जॉब अलर्ट नावाचं फोल्डर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट भेटतील, नवीन जाहिराती भेटतील, ॲडमिट कार्ड्स भेटतील. सगळ्या बाबी आपण या ठिकाणी नवीन आणतोय. टेस्ट सिरीजमध्ये खूप साऱ्या नवीन टेस्ट तुम्हाला टाकतो आहे. थांबतो, धन्यवाद.